आज आपण आलो होतो आशिष इंगळे दादांना भेटायला. तर हे सुद्धा कॉन्टेंट क्रिएटर आहेत आणि खूप मोठे यूट्यूबर आहेत, माझ्यापेक्षा तर खूप मोठे युट्यूबर आहेत. आणि त्यांच्यापासून मला खूप काही शिकायचं होतं म्हणून त्यांची भेट घेतली आणि भरपूर काही शिकायला भेटलं दादा तुमच्याकडून, खरंच thank you. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, खूप छान कॉन्टेंट क्रिएटर आहे, युट्यूबर आहेत दादा, पण त्याच्यापेक्षाही चांगले ते एक खूप चांगले माणूस आहेत हे मला आज माहीत पडलं. तर खरंच खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. सो तुम्ही भरपूर काही शिकवलं, त्याच्याबद्दल धन्यवाद.
व्हॉइस चांगला आहे मोबाईलचा?
हो, चांगला आहे.
तर सगळ्यात पहिले जे ताईने सांगितलं ना, खूप मोठा युट्यूबर तर नाही आहे मी, एक साधारण व्हिडिओ क्रिएटर आहे. आणि ताई सगळ्यात आधी मला हॉस्पिटलमध्ये भेटल्या, तर मी तुमची सबस्क्रायबर आहे म्हणून. तर ताई भेटल्यानंतर खूप चांगलं वाटलं होतं. आणि आता आज त्या घरी आल्या तर अजूनही खूप प्रसन्नता झाली एकदम, की बा ताई आपले कोणतरी सबस्क्रायबर आपल्या घरी आला भेटायला, तर त्यांना काहीतरी शिकायचं होतं. ते समजून जे मला माहिती होती, जे काही आयडिया होती ते मी त्यांना सांगितली. आणि मी एक खूप मोठा यूट्यूबर नाही आहे आणि एक साधासुद्धा व्हिडिओ क्रिएटर आहे, जे मला त्यातून मी खूप मोठा तुमच्या सपोर्टनी, ताईला किंवा मला तुमचा सपोर्ट असला की आम्हीसुद्धा नंतर भविष्यात मोठे यूट्यूबर होऊ. आणि असंच आपलं चॅनल आहे आशिष इंगळे व्लॉग, ह्या ताई आधीपासून त्यांना हे करत होत्या, पाहत होत्या.
फॉलो करत होते.
तर त्या चॅनलला फॉलो केलं ताईंना बऱ्याचदा. आणि आता ताईचं पण चॅनल आहे AshuMangesh व्लॉग आहे ना, AshuMangesh व्लॉग, त्या चॅनलला पण तुम्ही फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि ताईला पण तुमचा भरभरून प्रेम द्या, सपोर्ट द्या, एवढीच मी विनंती करतो तुम्हाला.
Thank you. तर तुम्ही जी आता क्लिप बघितली ती एक महिन्याआधीची आहे. मी एक महिन्याआधी आशिष दादाकडे गेली होती आणि त्यांना भेटलो आम्ही. तर खूप छान माहिती सांगितली, खूप छान, खरोखर सांगते. खूप कॉन्टेंट क्रिएटर असतात ज्यांच्याजवळ खूप जास्त नॉलेज असते, त्यांना असं वाटते की आपल्यापेक्षा जे लहान लोकं आहेत ते वरती जायलाच नको, तर ते स्वतःजवळ जे ज्ञान असते ते दुसऱ्यांना द्यायला तयारच नसतात. पण असे खूप कमी लोकं असतात जे स्वतःचं ज्ञान वाटायला तयार असतात आणि त्यांना असं वाटते की आपणच नाही तर सगळेच जण पुढे गेलो पाहिजे. तर खूप चांगल्या स्वभावाचे वाटले मला आशिष दादा. त्यांची आई तर इतकी गोड आहे ना, खूपच छान आहेत त्या काकू, तर खूपच आवडल्या मला. आणि त्यांची वाईफ इतकी सायलेंट आहे, एकदम सायलेंट मुलगी आहे, शांत मुलगी. फर्स्ट टाइम बघितली एवढी शांत आणि सायलेंट. तसं तर दादाचाही स्वभाव शांतच आहे. तर खरंच खूप छान वाटलं मला, खूप छान माहिती दिली दादांनी. तर खूप छान आपल्या चॅनलवरती आलेले आहेत रिॲक्शन व्हिडिओ. तर असे रिॲक्शन व्हिडिओ कसे बनवायचे वगैरे खूप छान अशी माहिती दिली दादांनी.
आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तर आपल्या चॅनलवरती आता रेग्युलर व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करेल. मी भरपूर प्रयत्न करत आहे की रेग्युलर व्हिडिओ टाकायचा, पण होतच नाही आहे, कारण की आता वेळच नाही मिळत आहे स्वानंदीमुळे, कारण की प्रत्येक क्षणाक्षणाला तिच्याकडे बघावं लागते, कारण की आता नजर हटी आणि दुर्घटना घटी अशीच काहीशी गोष्ट आहे. बघू शकता तुम्ही, इथे ती चार्जिंग संग होत खेळत आहे आणि असंच चालू राहतं दिवसभर. ती जागी राहते तोपर्यंत तर काही मला वेळ राहत नाही आणि झोपली असते तेव्हा मला कामांपासून वेळ मिळत नाही. जाऊ नये बाळा. तर असं काहीसं आहे. आणि सो हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you म्हण, thank you म्हण अशी.